तर सम्राट अशोकाचा धम्म आपण चर्चा करताना एक गोष्ट पण आपल्या लक्षात आली की सम्राट अशोकचा धम्म समजायला फारच सोपा आहे. बेसिकली सम्राट अशोक काय करतात की ते आपल्याला काही गाईडलाईन देत आहेत की समाजात आपलं आचरण कसं असावं, समाजात आपलं बिहेवियर कसं असावं, आपण दुसऱ्यांबद्दल ज्यावेळेस वागणूक ठेवतो ती कशी असावी. ते म्हणतात की मोठ्यांचा आदर करा, गुरूंचा सन्मान करा, दान धर्म करा, कुणाला? ब्राह्मणांना आणि श्रमणांना सुद्धा, प्राणी हत्या करू नका, सत्य बोला, अहिंसेवरती चाला, शांती या समाजात ठेवा. आता एक गोष्ट लक्षात येते की इथे ज्या सगळ्या गोष्टी आहेत आपण त्या बघितल्याच म्हणजे, तर त्यामध्ये एक फारच महत्वाची गोष्ट ती म्हणजे ही आहे की हे जे त्यांचं अहिंसेचं तत्व होतं त्याच्या अंतर्गत ते नेहमी बोलायचे की प्राणी हत्या किंवा आपण त्याला गोवंश हत्या सुद्धा म्हणू शकतो, गोवंश हत्या करू नका. नेहमी त्याला ते डिस्करेज करायचे की गोवंश हत्या करायची नाही, प्राण्यांची हत्या करायची नाही. म्हणजे सम्राट अशोकचे जर का आपण अभिलेख बघितले, त्यांचे जर का आपण शिलालेख बघितले, स्तंभलेख बघितले, जसं की पहिला शिलालेख आहे, पाचवा स्तंभलेख आहे, त्यामध्ये ते स्पष्ट पद्धतीत सांगतात की प्राण्यांची कत्तल करू नका. माझ्याकडे बघा म्हणे, आमच्या राजदरबारात सुद्धा आधी प्राण्यांच्या कत्तली केल्या जायच्या, ज्यावेळेस प्राण्यांच्या कत्तली केल्या जायच्या आम्ही आता ते कमी केलेलं आहे आणि आता आम्हाला आठवड्यातनं फक्त दोन मोर आणि एक हरिण लागतं. म्हणजे इमॅजिन करा आधी किती लागत असेल, पण आता म्हणे आम्ही ते कमी केलेलं आहे, हे सगळं कमी आहे आणि तुम्ही सुद्धा कमी करा. तर ते ना प्राण्यांची अशी लिस्ट एक मोठीच्या मोठी देतात आणि त्या प्राण्यांच्या लिस्टमध्ये यादीमध्ये सांगतात की हे सगळे प्राणी आहेत, त्यांना इजा पोहोचवायची नाही, त्यांना मारायचं नाही. तर त्यामध्ये इंटरेस्टिंगली गायीचं सुद्धा नाव आहे. सम्राट अशोक भारतातले सगळ्यात आपण म्हणू शकतो की पहिले सम्राट आहेत की सम्राट अशोकने पहिल्यांदा तो प्रयत्न केलाय की गायींची कत्तल थांबवा, प्राणी मारू नका. काय कारण असावं की गायींची कत्तल थांबवायला सम्राट अशोक प्रयत्न करतायत, काहीतरी कारण असावं. आता नो डाऊट की आपण जनरली ज्यावेळेस बोलतो बाळांनो त्यावेळेस आपल्याला एक गोष्ट कळून चुकते की अहिंसेचं तत्व हे तर मुख्य कारण आहेच आहे, पण अहिंसेच्या तत्वाच्या व्यतिरिक्त ज्यावेळेस आपण HISTORY ऑप्शनचा विचार करतो तर आपल्याला सर्वांगीण विचार करावे लागतात. तर सर्वांगीण विचार म्हणजे काय की काहीतरी आर्थिक कारण सुद्धा असावं. नो डाऊट की सम्राट अशोक हे सगळे कार्य जे करतायत ना, अहिंसा एक तत्व त्याच्यामध्ये आहेच आहे, पण सम्राट अशोक बिलीव्ह मी प्राचीन काळातले सगळ्यात चतुर सम्राट आहेत. सम्राट अशोकला व्यवस्थितपणे माहिती आहे की जर का बाबा गायींची कत्तली लोकांनी करायला सुरुवात केली तर बैल कुठून येणार, बैल जर का नाही आले तर शेतीमध्ये डेव्हलपमेंट कशी होणार, शेती जर का विकसित नाही झाली तर अर्थव्यवस्था मजबूत कशी होणार. म्हणजे तुम्हाला कनेक्शन लक्षात येत आहे की जर का लोकांनी गायींची कत्तल केली तर बैल नाही येणार, बैल जर का त्यांच्याकडे नाही आले शेती विकसित कशी होणार, कारण त्या काळात बाळांनो बैलाचा नांगर आपला असायचा, तर नांगर चालवायला बैल तुम्हाला पाहिजे. आता बैलच नसेल नांगरणी कशी करणार, नांगरणी नसेल उत्पादन कमी होणार, उत्पादन कमी झालं अर्थव्यवस्था मजबूत होणार नाही. तर ऍक्च्युली त्याचं कारण काय माहिती आहे का, अहिंसा तर आहेच आहे, पण कुठेतरी त्याचं आर्थिक कारण सुद्धा आहे. अर्थव्यवस्था त्यांना मजबूत करायची होती म्हणून ते म्हणतात की प्राण्यांची कत्तल करू नका.
जगातले सगळ्यात पहिले राजे आहेत जे म्हणतात की प्राण्यांच्या कत्तली नको करा, जाळा झुडपांना इजा नका पोहोचू. सम्राट अशोकांनी पहिल्यांदा ते केलेलं आहे.